नमस्कार, Ria share market तुमचे स्वागत आहे. तर मी तुम्हाला झोमॅटो या शेअरबद्दल सांगणार आहे. तर झोमॅटोची सध्याची मुवमेंट तुम्ही बघू शकता. हा या स्टॉकने वन नाईंटी थ्री ही लेवल ब्रेक केलेली आहे. वन नाईंटी थ्री म्हणजे जेव्हा I P O आलेला तेव्हा या प्राईसची स्टॉक वन सेवन्टी फाय होती. म्हणजे I P O जेव्हा मार्केटमध्ये आला तेव्हापासून हा स्टॉक कंटिन्युअस खाली गेलेला आहे, कधीसुद्धा वाढलेला नाही. आणि ही ही प्राईस आता या स्टॉकने ब्रेक केलेली आहे. म्हणजे वन सेवन्टी फाय ही प्राईस या स्टॉकने ब्रेक करून मी वन नाईंटी थ्रीचा ब्रेकआउट कन्सिडर केल्या केलेला आहे. म्हणजे वन नाईंटी थ्री ही ब्रेकआउट लेवल खूप चांगली आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. तर वन नाईंटी थ्रीचा बाय होता या स्टॉकमध्ये. तर आता सध्या या स्टॉकची प्राईस चालू आहे टू हंड्रेड रुपीज. तर तुम्ही बघू शकता आणि टेक्निकल लेवलसुद्धा तुम्ही या याच्यात चेक करू शकता. तर कारण मी या स्टॉकमध्ये स्टॉप लॉस आणि टार्गेट सांगणार नाही, कारण स्वतःचं स्वतः तुम्ही ॲनालिसिस करून टार्गेट काय असेल आणि स्टॉप लॉस काय असेल एवढं तरी तुम्हाला आलं पाहिजे, किंवा तुम्ही स्वतःचा स्टडी करून मगच या स्टॉकमध्ये एंटर घेतलं पाहिजे असं एक मला वाटतं. म्हणून मी फक्त या स्टॉकबद्दल बाकीचे काही टेक्निकल लेवल सांगणार नाही, ते तुम्ही स्वतः स्टडी करा आणि त्याच्यामध्ये काय लेवल असतील ते तुम्ही चेक करा. तर मला एवढंच सांगायचं आहे, खूप चांगला ब्रेकआउट झालेला आहे झोमॅटोमध्ये आणि चांगला शेअर सापडत आहे. नेट प्रॉफिट पण तुम्ही बघू शकता.